दत्त जयंती माहिती आणि दत्त जन्म कथा दत्ता जयंती इन्फॉर्मेशन अँड स्टोरी श्री दत्त दिगंबर ही कथा तुम्हाला सांगत आहे डिव्होशनल डेरीज भक्तिसागर भक्तिभावाने ऐका आणि दिव्यता अनुभव करा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी श्री दत्त महाराजांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्त जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या त्यांना दैत्य म्हटले जात असे देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न अस्फल झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपांत देवतेला अवतार घ्यावा लागला त्यानंतर दैत्य नष्ट झाले तो दिवस दत्तजयंती म्हणून साजरा करतात दत्तजंतीचे महत्व दत्तजयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते जन्मोत्सव साजरा करणे दत्तजयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात दत्तमंदिरामध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात दत्तगुरूंची पूजा धूप दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूल व डमरू शंकराचे प्रतीक आहे महाराष्ट्रात औदुंबर नरसोबाची वाडी गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रांत या उत्सवाला विशेष महत्त्व असते जन्माख्यान श्री, दत्त जन्मा श्री दत्तात्रय दैवत आगळे दत्त कथा दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती जाला आहे असा आणि अत्रेय म्हणजे ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत मात्र या सगळ्या कथांमधून श्रीदत्त हे अत्रिय ऋषी व माता अनुसूया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो अत्रिय ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले अत्रियुषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्माविष्णू महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रिय ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रिय ऋषींनी त्यांना विनवले की आप माझ्या पुत्ररूपाने जन्म घ्यावा तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली देवत्रयी आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासन सोम हजे चंद्र विष्णुपसून दत्त आ शिवापासन दुर्वास हे तीन पुत्र पुत्रअनुस्ये उदरी जन्मला आतजन्मा की एक कथा ब्राह्मण ब्राह्मणपुराण है अत्रिअुषीं ब्रह्मा विष्णुमेश महेश पुत्रप्राप्ति साथ आराधना के लिए सतुष्ट देव विनवले की आप माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्रिय ऋषींना प्राप्त झाली याचबरोबर दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली अत्रीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली अत्रीच्या या महत्कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला भारतात शैव वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहे ती सुमारे हजार ते बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रयाची उपासना करत आहेत संपूर्ण भारतात विशेषत महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे महानुभाव संप्रदाय नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय समर्थ संप्रदाय व दत्त, दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूची उपासना करताना दिसतात श्रीदत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्रीदत्तगुरूंनी चोवीस गुरु केले होते श्री दत्त दररोज खूप भ्रमण करीत असत ते स्नानासाठी वाराणसीला चंदनाची उटी लावायला प्रयागला जात तर दुपारची भिक्षा कोल्हापूरला मागत व दुपारचे जेवण पांचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत तांबुलभक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षस भुवन येथे जा तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नैमिषारण्यात बिहार येथे पोहोचत निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात व योग गिरनार येथे करीत असता श्री दत्त अवलिये होते कोठे ही अंतर्धान पावत अस्त। श्रीकृष्णा लीलाप्रमाणे श्री लीला है महाराष्ट्र हिन्दू या बरोबरीने मुस्लिम समाज ही श्रीदत्प्रभु की उपासना करता दिस्तो। श्रीपाद श्रीवल्लभा दत्ता चा पहिला अवतार श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार है जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात तर मुसलमान फकीर म्हणून पूजतात दत्तजयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो गुरुचरित्राचे पारायण केले जाते भजन कीर्तन आदी कार्यक्रम आयोजन केले जाते दत्तमाऊलींच्या चरणी ठेवूया आपलं हृदय ही भक्तीची गोड सफर पोहोचू दे प्रत्येक घरात વ્હીઓ આવડલાઇક અને શેર અને ડિવોશનલ ડેરીઝ ભક્તિસાગરલા સબસ્ક્રાઇબ નક્કી કરા રે મિત્રો